पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपचे राज्य परिषद सदस्य कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती लक्ष्मण तात्या धनवडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज नारायण चिंचोली भैरवनाथ वाडी येथे विविध उपक्रमाचे आयोजन करून लक्ष्मण तात्या धनवडे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, अंगणवाडीसाठी कुकर वाटप, अंगणवाडींना धान्याच्या कोठ्या वाटप, शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आदी विधायक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी गहिनीनाथ तात्या चव्हाण, विष्णू माने, दत्तात्रय मस्के, श्रीधर कोळेकर, विजय कोळेकर, मुकुंद घाडगे, नितीन गुंड, विठ्ठल माने, भाऊसाहेब माने, बापू वसेकर, संतोष चव्हाण, माऊली मस्के, बापू कोले, ज्ञानेश्वर लवंड, नारायण गुंड, ज्ञानेश्वर बर्डे, बाळासाहेब बनसोडे, बळवंत धनवडे, दत्तात्रय बनसोडे, पोपट पाटील, अमोल हाडमोडे, अण्णा हजारे, पांडुरंग नलावडे, नारायण गुंड, नवनाथ नलावडे, सुनील माने, मारुती चव्हाण, सचिन भडकवाड, दादा जानकर, बापू कोळेकर, संदीप हिंगमिरे, कुबेर सोनवर, नितीन घाडगे, बाळासाहेब सुतार, तानाजी वसेकर तसंच नारायण चिंचोली, भैरवनाथ वाडी तसेच परिसरातील ग्रामस्थ, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर हे बाबा काय करतंय, शेवटच्या टायमाला काढते आणि मागेच राहते, हलतच नाही काय कुठं तात्याला सोडून. ही निष्ठा लागती. आप्पा यशवंती घोरपडी होती का तानाजी मालुसरेची, तशी निष्ठा ठेवावी लागती. यशवंती माघारी फिरू नको म्हणल्यावर माघारी फिरलं नाही, शंभर मावळं वर गेलं. ती निष्ठा ठेवावी लागती. मग ते महाराज असतील, आपला नेता असेल, आपण स्वतः असेल. आणि तात्याच्या कामाबद्दल सांगायचं म्हणलं तर मी सोलापूर जिल्ह्यात अनेक बत्तीस वर्षाला काम करतोय, पण तात्याच्या कामाला तोंडामुळं, तोंड गोड असल्यामुळं आमचं कडक तोंड आहे, त्यामुळे आम्हाला माणसं जरा चिटकाई आपा कमी भेटेल तर चिटकत नाही ती. पण ता- तात्याच्या स्वभावामुळं तात्याला आता जरी शिवाय दिलं तर दहा मिनिटांना आलं तर बोल तुला काय अडचण आहे.
दिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण आलेला आहात. आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि तात्याला आमच्या सर्व प्रशासनाच्या वतीनं शुभेच्छा देतो. आज तात्यांना फक्त आम्ही नाव काढलं प्रशासनाच्या बाबतीत की मुलांना स्कूल बॅग नाहीत म्हटले की लगेच म्हणले सर्व मुलांना मी स्कूल बॅगची सोय करतो. परवा दोन तीन अंगणवाडीचे सेवक आमच्याकडे आले आणि म्हणाले की त्यांना ड्रेसची सोय नाही. बऱ्याच पालकांना आम्ही सांगतो त्यांना ड्रेस आणा, ड्रेस आणा, पण त्यांना ड्रेस आणले जात नाहीत. मग ही बाब आम्ही तात्यांना बोलून दाखवली तर त्यांनी मग लगेच तयारी दाखवली की आपण सर्वच मुलांना, जेवढ्या अंगणवाडीची मुलं आहेत, साधारण शंभर मुलं आहेत, तर शंभरच्या शंभर मुलांना आपण ड्रेस देऊ असं त्यांनी त्याच दिवशी जाहीर केलं आणि आज आपण त्यांना ते देतोय. त्या चांगला उपचार झाला पाहिजे, म्हणजे अगदी गोरगरिबापर्यंत कसं पोहोचायचं, सामान्यांचं नेतृत्व कसं असावं याचं एक मूर्तिमंत उदाहरण आपल्या गावचे लक्ष्मण धनवडे आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
जिल्हा परिषद शाळेमध्ये तात्या धनवडे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक यांचा वाढदिवस आहे. या निमित्त उपस्थित असलेले सर्व उपस्थित मान्यवर, तात्यांना प्रथमतः मी या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतोय. तात्यांचं कार्य हे तळागाळातील घटकांसाठी, दीन दलित, गोरगरीब आणि सर्व जनतेच्या सेवेसाठी तत्पर असणारे असं नेतृत्व आपल्या या नारायण चिंचोली सूर्यनारायण मंदिराच्या या पावन नगरीमध्ये त्यांचं हे नेतृत्व उपलब्ध झालं आणि जनसेवेचा वसा घेऊन त्यांनी या गावामधून सुरुवात केली नेतृत्वाची आणि आता ते भाजपचे राज्य सदस्य परिषदेमध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांनी अनेक पदं भूषवली, परंतु हे सर्वोच्च पद आहे आणि या पदाच्या नेतृत्व करत असताना त्यांनी सर्व लोकांच्या, आता आमच्या शाळेसाठी बघतोय तर या लहान मुलांसाठी प्रत्येक वाढदिवसाला कुठल्या ना कुठल्या वस्तू त्या या मुलांना भेट देतात, खाऊ देतात. आणि जे आता हे प्रांगण दिसतंय, जे ब्लॉक टाकलेले आहेत, आमच्या या शाळेसाठी तात्याने इतकं जवळजवळ मोठी पाच कामाच्या या शाळेमध्ये घेतलेली आहे. या ब्लॉक टाकण्याचं काम आहे, रंगरंगोटीचं काम आहे, त्यानंतर बोरचं बोरचं सुद्धा पाईपलाईन केलेली आहे. एक दाखला घ्यायचा राहिलेला आहे, त्यामुळे ते थांबलंय, म्हणजे बोरचं सुद्धा काम झालेलं आहे. शौचालयाची सुविधा, अशा सर्व कामानं युक्त आणि कुठलंही आमच्या शाळेसाठी मदत हवी असेल तर एक शब्द टाकतोस दहा पावलं पुढे ठेवून या मदतीला धावून येतात. फक्त शाळेचीच मदत नाही तर या पंढरपूरच्या सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये तात्यांच्या कामाचा ठसा उमटलेला आहे. या कामामध्ये जनसेवा हीच ईश्वर सेवा, मग त्यामध्ये जनतेची सेवा करत असताना कोणत्याही एका जाती धर्माला न धरता सर्व जाती धर्माला समेत घेऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या कामासाठी अहोरात्र झटणार नेतृत्व, हे चळवळीचं नेतृत्व म्हणजेच तात्यांकडे बघितलं जातं.
त्याला मध्ये येऊ नको म्हणा, मध्ये येते.
तात्या.
भाऊसाहेबांनी आत्ता सांगितलं की माणसाने सोन्यासारखं नसावं, परिसर कसा परिसरासारखा असावं. खरंच आपले तात्या परिसर आहेत आणि तात्यांच्या परिसरामध्ये राहिलं की माणसाचं सोनंच होतं. आणि मला तर खरंच वाटतं की तात्या परिसरच आहेत, कारण ज्यावेळेस माझे मिस्टर वारले होते त्या टायमाला तात्यांनी त्यांच्या परिसरामध्ये ठेवून माझ्या आणि माझ्या कुटुंबाचं परिसर केले, त्याच्यामुळं तात्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि.
सूर्यनारायणाच्या पदस्पर्शानं पावन झालेले आपल्या नारायण चिंचोली गावामध्ये आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं नारायण चिंचोली भैरवनाथवाडी या दोन्ही ठिकाणचे तरुण सहकारी, आपले मित्रमंडळी, कर्मचारी वर्ग, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, राजे ग्रुप असेल, सर्व तरुण सहकाऱ्यांनी आणि भैरवनाथवाडीमधील सर्व तरुणांनी, पांडुरंग कारखान्याचे आमचे कर्मचारी असतील, यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले की त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उपसरपंच गैनाजी चव्हाण, देवस्थानचे अध्यक्ष मस्के सर, सोसायटीचे chairman Vishnupanji Mane, vice chairman Shridharji Kolekar Kolekar, माजी अध्यक्ष विजय कोळेकर, ग्रामसेवक भाऊसाहेब, तलाठी भाऊसाहेब, बापूसाहेब वशेकर, माजी चेअरमन बर्डे, माजी सरपंच विठ्ठल माने, माजी सरपंच पोपटजी पाटील, दत्तात्रय बनसोडे, बाळासाहेब बनसोडे, तरुण सचिन भडकवाड, सर्व सहकारी, त्याचप्रमाणे नवनाथजी नलवडे, अण्णासाहेब हजारे, मुकुंद गाडगे या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी, Kamble sir, Haridas sir, Deshmukh sir, अंगणवाडीच्या सर्व सेविका, आरोग्य विभागाचे कर्मचारी, गावातील माता भगिनी, तरुण सहकारी, शेगावून आले आमचे अंबादास लवडे, त्याचप्रमाणे नेसाव कंपनी, सर्व सहकारी त्यांच्यावर आलेले तरुण सहकारी मित्रांनो, आताच गुरुजींनी, ग्रामसेवक भाऊसाहेबांनी, मस्के सरांनी आज काल दोन दिवसापासून पाहतोय, गुरुजी जे काम केलं असेल त्याच्या दुप्पट मला प्रेम मिळालं. मी समाधानी आहे की या नारायण चिंचोलीनं भैरवनाथवाडीतील तरुण सहकारी वयोवृद्ध मंडळी, माता भगिनी एखाद्या घरातल्या लहान मुलाप्रमाणे माझा वा वाढवलं, त्यांनी आशीर्वाद दिला आणि मला कधी ह्या माणसाने दुःख लागू दिलं नाही. आणि एक पाऊल पुढे कामासाठी टाकला तर दहा पाऊल ही माणसं माझ्या पाठीमागं आली आणि एक वेगळ्या प्रकारचा आशीर्वाद दिला. सूर्यनारायणाचा, जगदंबेचा आशीर्वाद लाभला. जन्मभूमी आणि कर्मभूमी ह्या वेगळ्या असतात. या गावामध्ये येण्याचं भाग्य लाभलं आणि नारायण देवाच्या मनामध्ये काय होतं मला कल्पना नाही, पण एक विहिरी फोडणारा सामान्य गरीबाच्या कुटुंबातला मुलगा आज या स्तरावर आणून ठेवायचं काम आई जगदंबे आणि सूर्यनारायणाने केलं. आणि ती काम करत असताना या गावातील माणसांनी या नेतृत्वाला जपण्याचं, वाढवण्याचं काम केलं, आशीर्वाद देण्याचं काम केलं. म्हणून आज तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्याच्या स्तरावर काम करण्याची संधी मिळाली. पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी सुधाकरपंत परिचारक असतील, प्रशांत मालक असतील, मग कारखानदारी असेल, सोसायटी असतील, ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असतील, याच्या गावातील योजना आणायचं काम असेल, हे सगळं करत असताना जे जे करत गेलो ते घडत गेलं आणि त्यासाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद लावला. आज पाहतोय की एवढं प्रेम तुमचं जिव्हाळा माझ्या पाठीशी असेल तर भविष्यकाळ माझ्यासाठी तुमच्यासाठी उज्ज्वल असणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि म्हणून पुढच्या काळात सुद्धा आता पाटलासारखा मुलगा आमचा जर अधिकारी होत असेल तर गुरुजींनी सांगितलं पोलीस भरती असेल, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या नोकऱ्या असतील, शिक्षण असेल, या क्षेत्रामध्ये तरुण सहकार्याने उतरावं आणि गावच्या भविष्यासाठी चांगल्या ज्या गोष्टी असतील त्या तुम्हाला घेण्यासाठी मी प्रयत्न करेन, तुमच्याच पाठीमागे उभं राहील. वाईट गोष्टीचा तुम्ही तिरस्कार करावा किंवा सोडून देण्याचा प्रयत्न करावा, आई वडिलांची सेवा करावी, आपलं कुटुंब जपावं, अशीच आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक संदेश देतो. माझ्यासाठी तुम्ही एवढं प्रेम व्यक्त केलं, आशीर्वाद दिला, त्याबद्दल सर्वांच्या ऋणामध्ये राहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
तरुणांनी बोध घ्यावा असं व्याख्यान तुम्ही या निमित्ताने.